आता आम्ही सगळे चिकन बिर्याणी बनवतोय, ते तुम्हाला आता दाखवतो. चला बघूया.
चिकन 65.
चलो
बाबू.
चलो ए चला.
चला.
चलो.
आता आम्ही जंगलात चिकन बिर्याणी बनवणार आहोत.
जंगलात कशी करायला चाललं?
आता जंगलात गेल्यानंतर चिकन बिर्याणी सगळी तुम्हाला दाखवू आम्ही, ती बघूया.
हे झाला.
चला.
चल बाबा.
तेल लावलाय काय?
हा मग.
अरे नाही, हे लावलंय नाही बुरीनी ही.
हा चला, लवकर जायचं.
चिंबूल घे, डोक्यावर घेशील ना.
हा दे.
बाबू टावल दे.
खराब वाला दे ग.
इथं पूजा चालू आहे. बाकी गँग आम्ही निघालोय जंगलामध्ये चिकन 65 आणि बिर्याणी करायला.
आम्ही
बाकी ही गँग आहे बघ, ही बघा.
आम्ही चाललो क्रिकेट खेळायला.
हे क्रिकेट खेळायला चालले जंगलात. चला जाऊ, सगळी फॅमिली आहे इथं, असं कोण नाही. इकडे बहीण आमची बसली आहे, हे बघा कपडे धुवत, ती येणार आहे नंतरला. आम्ही आता पुढे जातो सगळेजण आणि तिकडे बनवू, जे काय बनवल ते तुम्हाला मी शेअर करेन. चला जाऊया तिकडे जंगलात. हे बिर्याणीचे मेंबर हात दाखवा, बनवणार आहे हा. इकडे हा कवाल फ्राय आणि चूल घेऊन चाललाय.
हे बघ, हाय करतोय. अरे हाय करतोय बघ.
ही बघा इकडे हाय.
या.
चलो चलो जा, चला चला. आता जंगलात जाऊन एक स्पॉट बघून तिथे बिर्याणी बनवायला घेऊया. चला, जण दोघं जण पुढे गेले चालत, दिसत असेल तर तुम्हाला. तर आम्ही तर निघाले पाठवून, बाकी पुढे चालले.
माहिती कुठे गेले ते?
जंगलातली रानामध्ये अशी पार्टी करायची बिर्याणी, मस्त वाटतं, आणि ते पण फॅमिलीसोबत. बाकी आमच्या चुटूक पुटूक गँग आहेच, काय ना काहीतरी न्यायला. हे बघा आता असं पोचलोय. बाकी तर काय दाखवता येत नाही कारण की खूप मोठा आतमध्ये जंगल आहे, चालावं लागतं. पण बऱ्यापैकी पोचलोय आम्ही. इथनं आता वाट काढत तिथे जाऊ. बाकी जण तर पोचले तिथे टोप घेऊन. आता आम्ही रस्ते काढत निघतोय, कारण की इथं घ्यायचं कारण म्हणजे इथे जवळपास नदी पण आहे आणि जास्त पाणी पिण्याची ताण लागली तर जाता येतं ना, म्हणून जवळचं तिथे घेतलं. पण थोडं लांबच आहे जंगल. पण आता सगळं कुटुंब येऊ आम्ही इकडे. आता बरेच जण मागे आहेत, बहिणी ते आता चिकन वगैरे घेऊन येतील. आम्हाला जेवढं जमेल तेवढं आम्ही घेऊन आलो आहे. मग थोड्या वेळाने त्यांनाही आणायला जातील आणि येतील आणि मग बनवू इकडे चिकन बिर्याणी 65. आणि त्यानंतर ती व्हिडिओ तुम्हाला दाखवली जाईल. जेवढं काय जमेल तेवढं दाखवता येईल दिवसभरात ना, पण शक्यतो होत नाही, व्हिडिओ बनवता येत नाही, कारण गावच्या ठिकाणी छोटं मोठे कामं असतात, त्याकडे व्हिडिओ राहून जाते. चला आता सामान तर ठेवूया. बघा सामान इथं आणलं आहे, हे बघा सामान वगैरे, पाण्याच्या बाटल्या, आपलं मटेरियल.
तुटलंय ते बघ.
तर ही लोक चूल लावतायत.
तुटलं तुला लावतो.
यांनी चूल तोडली आहे मोठ्यानी. काय काम नाही ध्यान.
अरे ते फोन करून सांगा पाहिजे बाई चूल घेऊन ये म्हणून.
आता इथे पेटवतोय आम्ही सगळं. चूल तर पेटवायला घेतले, बाकी सगळ्यांची वाट बघत बसलोय. येत आहे थोड्या वेळाने येतील मग ते.
मामा आहे ना.
मी बाकीच्यांना घेऊन येतो. चूल तर पेटवली आहे,
नाही पेटायची बाकी आहे.
पेटायची बाकी आहे. हे बघा आता इकडे भाऊ आमचा फाटी तोडतो इकडे खाली. गावचा आहे ना, सुकी वरी सगळी शोधून फाटी काढायला घेतली ना त्याने. हे बघा वरती चढून त्याला फाटी बिटी शोधून आणणं, कोयत्यानं तोडणं त्यालाच येतं. आम्ही फक्त जेवायच्या कामाचे. हे बघा इथं धुरली करून बसली, पेटवायचं नाव नाही. चला बाकींच्यांना घेऊन येऊया. आमच्या बहिणी आल्यात अर्ध्या रस्त्यापर्यंत, बघूया कोण आलंय. हे बघा आवाज देतो एकमेकांना असं जंगलात. Could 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 could. <laughs> तुम्ही आले सगळे? चला तांब्या घेऊन या सावकाश. चला अजून भरवच आहे, रस्त्याला लांब आहे.
ए कुठे चालला? तू कुठे जातोय? चल चल.
अस्मिता नाही येत?
नाही बाबू उठले नाही.
ठीक आहे.
उठली ना ती लास्टला येणार. ऐक ना,
कोण कोण येणार आहे?
ऐक ना, तिला उचलून घे, ती थकले.
हा कोण?
ह्याच्यावर घे.
बघा हे बाकीचं सामान घेऊन आलेत. हे बघा दोघी जणी पुढे गेलेत. थांब थांब लागेल. दोघी पुढे गेलेत, आम्ही पाटणा चाललोय. चला ए ताई, जंगलात पोचलोय. अजून बाकीचे जण येणार आहेत. ए आता काय बनवायला घेतलंय तुम्ही?
भांडा पियाचा काय?
हे अशी पहिली भांडणं चालू आहेत पाहिलं पाण्यावर, पाण्याची लपडीत आमच्याकडं. हा व्हिडिओमध्ये हा आमच्या मावशीचा मुलगा बघा आता हा पाणी बिनी ओतून टणटणाटन दनादन
बाबूला बघू दे बाबू भाताचं पाणी टाक टाक, सगळंच टाक, जास्तच लागत त्याला.
चेप पाणी ओतलाय. हे बघा एक हा
ऐक ना, तो भात पसरून कुठे ठेवायचा?
इथंच
अरे पानं नाही आणली ना.
हा ना, केळीची पानं आणायला पाहिजे होती.
थांब पाना आणा.
त्यात पसरून ठेव म्हणजे जरा उबळल, कारण की
मी आता घरात चाललोय केची.
एक फडका आणलाय नाही तर पानं अशी टाकून एक फडक्यावरती असं टॉवेल वरती पसरून घे.
ही बघ एक मोठी बॉटल घे.
ती बा ऑनलाईन बॉटल दे इकडे.
हे बघा चिकन आणलं इथे.
हे घेते.
बस झालं एवढं पाणी अजून त्यात can आणलं तरी
हा चिकन 65 आहे
नाही
होते.
आणि हा
लागल अजून.
नाही नाही can मधला होतो बॉटल ठेवू
जरा खोला पीस, हा उघडा.
उघडून दाखव.
ना प्यायला होते.
हे बघा हा चिकन.
अजून एक येतो.
थांबा होते.
हे बघा ही आमची ही जी सिस्टर लय कष्ट आहे बिचारी, तिचे कष्ट बघून आम्हाला रडायला
हा पाणी तो बघ.
अरे हे ओपन ठेवलंय हे टाक.
येते. हे बाकी आमची पोरं मावशीची वगैरे बघा, माझी मुलगी येईल आता थोड्या वेळाने. बाकीचे गँग तर खेळत बसली आहे.
चला आता बाकीचे कधी येतात बघू, घेऊन येतो. ए ड्रम घ्या. सासू आणि सुन चालत येतात बघा कशा करवंद खात खात गावच्या ठिकाणी. असं काय असतं, मुंबईला चालत नाही. ही कुड्याची फुलं आहेत, हे बघा,
करवंद दाखवायची.
ही बघा करवंद, ही करवंद आहे.
ती काढायची कशी?
आता काढायची कशी?
आंबट असलं तरच घे, गोड असलं तरच घे.
हे बघा बरीच करवंद आहे.
मी ह्या बघ, ह्या खाऊ.
हे बघा, हे बघा पिकलेली करवंद.
चल चल.
करवंद
कडू बघ असं. गोड आहे.
ते पण गोड आहे.
करवंद खात आहेत दोघी जणी.
पडला.
सासू सुनाचं प्रेम बघा किती वाया चाललंय. गुरं, ही गुरं चरण परत इकडे तिकडे जातील, परत संध्याकाळी आपल्या वाड्यात.
अम्मा दोन दोन.
आता आम्ही त्यांना ठोकून जातोय
ते ते मम्मा आणि बाय बाय.
जंगलात बिर्याणी खायला. ए बाय कर साऊ, आम्हाला बाय करा, आम्हाला बाय करा, Bye bye.
बसते खांद्यावर.
निघालो आता आम्ही जंगलात. हे बघा पोरीला घेऊन लय आलेत, उन्हात फिरावं लागतं. चला आता जाऊ, या लवकर पाटला, लवकर या रे, आम्ही चाललोय. जंगल जंगल पता चला है, चड्डी पहन के फूल खिला है. चलो बंद करा. हे बघा बादी तशी जो बसले, आत्ताच आलोय आम्ही सगळे.
सुरीला बसल्या. व्हिडिओला पेटव.
हा ही आमची बहीण इकडे चूल पेटवते. अगं दगड वाढव सारी का.
अरे नाही, हे बघ कौलासाठी आहे, हे बघ. कोंबडी बरोबर तिकडे तुम्ही
हे बघा, हे बघा बनवायला सुरुवात केलेली आहे. इथे भाऊ उघडा बसलाय, गरम झालाय त्याला.
पाहिजे
हा दगड पुढे पडला.
बाकी आमची गँग इकडे लहान लहान पोरं चकना फुटाणे खाल्लेत, खातायत. हे बघा, हे हाय करा सगळ्यांनी, हाय से हाय साऊ हाय करा. हे बघा कशी एन्जॉय करतात.
खरं जास्त झालं आतमध्ये.
हे बघा कुठं आहे ते?
हे बघा.
हा इकडे इकडे कोण आहे मला दाखव.
रानात आहे, हे बघा दिसतंय, हे बघा सगळे आहोत.
अमित.
भाऊजी.